पाचक असा आवळा किस कसा बनवायचा आहे ते आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहणार आहोत. अर्धा किलो आवळे मी स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीमध्ये घालून निथळून घेतलेले आहेत. आवळे पाण्यातनं धुवून काढल्यानंतर त्याला थोडं पाणी निचरून घेतल्यानंतर हे आवळे मी एका स्वच्छ कपड्याने कोरडे करून घेतलेले आहेत. हे अर्धा किलो आवळे आहेत आणि त्याच्यासोबत मी साधारण एक ते दीड इंच आलं वरून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. एक स्वच्छ कोरडं ताट घ्यायचं आहे आणि आपल्याला किसणी घ्यायची, ती पण एकदम स्वच्छ आणि कोरडी करून घ्यायची आहे. आणि जे मोठी साईज आहे साईड आहे त्या साईडने आपल्याला हे आवळे किसून घ्यायचे. किस शक्यतो असा लांब लांब पडला पाहिजे, अशा पद्धतीने हे आवळे किसून घ्यायचे. आवळे किसून झालेले आहेत. आलं पण मी किसून घेतलेलं आहे. जर तुमचा एखादा किसताना आवळा जर खराब निघाला तर तो बाजूला काढून ठेवायचा आहे. इथे माझे सगळे आवळे चांगले निघाले आहेत. आता हा किस आपल्याला हलक्या हाताने अगदी थोडंसं पाणी पिळून काढायचं, यातलं खूप पाणी नाही काढायचं. हे पहा, आता ह्या राहिलेल्या बिया तुम्ही पाण्यामध्ये थोड्याशा स्टीलच्या भांड्यामध्ये घेऊन उकळल्या आणि तेच पाणी थंड करून जर तुम्ही केसांनी केस धुतले तर तुमचे केस अतिशय मुलायम होतात. आता हे किसलेलं आलं आपण यामध्ये असं मिक्स करायचं आहे. छोटा पोह्याचा दीड चमचा मी सैंधव मीठ गरम करून थंड करून घेतलेला आहे, कारण मिठामध्ये ओलावा असतो, तो आपल्याला ओलावा नको आहे म्हणून शक्यतो मीठ भाजून थंड करून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आवळा किसून जे पाणी राहिलेलं आहे ते तुम्ही आता आपण एका दिवसात एवढं सरबत पिऊ शकत नाही, तर तुम्ही असं आईस क्यूबमध्ये याला सेट करून तुम्हाला हवं तेव्हा लिंबू सरबत करताल त्यामध्ये एक क्यूब टाकून तुम्ही हे आवळा सरबतचा पण स्वाद घेऊ शकता, म्हणजे आपलं काहीच वायाला जात नाही. सैंधव मीठ नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता मी हा दोन ताटामध्ये किस घालणार आहे. तुम्ही स्टीलच्या ताटात किंवा जाड प्लॅस्टिकच्या पेपरवर हा किस आपल्याला दोन तीन दिवस किमान वाळवून घ्यायचा आहे. याला कडक ऊन पाहिजे आणि ऊन नसलं तर तुम्ही फॅन खालीसुद्धा हा रात्रभर किंवा दिवसभर वाळवू शकता. शक्यतो ऊन असल्यावरच हा किस करायला तुम्ही घेऊ शकता. हे पटकन वाळण्यासाठी मी तीन ताटामध्ये थोडंसं विरळ विरळ हा किस पीस पसरून ठेवलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये कचरा किंवा घाण धूळ जाऊ नये म्हणून मी प्रत्येक ताटावर असं माझ्याकडे पातळ ब्लाऊज पीस आहेत ते असे व्यवस्थित बांधून मग हे उन्हात तीन दिवस वाळवणार आहे. कडक ऊन असलं तर दोन दिवसातच हा किस वाळतो चांगला. आवळ्याचा किस मी चांगला मस्तपैकी कडक वाळवून घेतलेला आहे. आता आपला हा आवळ्याचा किस तयार झालेला आहे.
त्याचप्रमाणे मी इथे पण अजून दुसरा आवळ्याचा किस बनवला आहे. याच्यावर मी ओवा, जिरे, बडीशेप, काळं मीठ, सैंधव मीठ, साधं मीठ गरजेनुसार जेवढं पाहिजे तेवढं बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये आणि आलं वगैरे किसून हा परत मसाल्याचा किस केलेला आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साधा जरी बनवलं तरी चालेल आणि असा मसाल्याचं बनवलं तरी चालेल. त्यासोबत मी आवळा सुपारी बनवलेली आहे, याचा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे, तर हे तुम्ही अवश्य करा, याचा व्हिडिओ पण पहा. हा किस तयार झाल्यानंतर काचेच्या स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवायचा आहे, म्हणजे वर्षभर किस खराब होत नाही. हा आवळा किस आणि सुपारी तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा मुलांना करून देऊ शकता. म्हणजे हा आवळा किस तुम्हाला केव्हाही कुठेही प्रवासात सुद्धा खाता येईल. आपला आवळ्याचा किस तयार झालेला आहे. तुम्ही पण झटपट आवळ्याचा किस बनवा आणि आपले अभिप्राय मला नक्की कळवा.